आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून Congress नेते Vijay wadettiwar यांच्यावर टीका करताना मनोज जरांगेंनी राहुल गांधींवरही निशाणा साधला होता. मनोज जरांगेंनी राहुल गांधींचा उल्लेख 'दिल्लीचा लाल्या' असा केला होता. जरांगेंच्या या वक्तव्यानं Congress नेत्यांनी संताप व्यक्त केलाय. जरांगेंनी राहुल गांधींबाबत वापरलेली भाषा अत्यंत निषेधार्ह असून मराठा समाजाला शोभणारी नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेसनं दिली आहे.
त्याचं कोण ऐकत बुंगल्याचं ते बोंबलतं उगा मतासाठी. त्या लाल्याने सांगितलं असेल तिकडून दिल्लीला ते गांधी एक लाल्या, त्याने सांगितलं असेल मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून, कारण Congress सध्या मराठ्यांच्या विरोधात जास्त बोलायला लागले. त्यामुळे त्यांनी सांगितलं असेल ते बोलतंय. याचं कोण ऐकतंय इथं? त्याचं त्याला सुधारणा. जातीचा नेता होऊन बसला आणि मतासाठी ओबीसीचा नेता म्हणायचं. हे ओबीसीचा नेताच नाही याच्यात कुणीच. हे फक्त ठराविक लाभार्थी टोळीच्या जातीचे नेते येते.
हट्ट, आग्रह हा एका मर्यादेपर्यंत योग्य आहे, मात्र त्या पलीकडे एकंदरीत जी काही प्रणाली आहे ती प्रणाली समजून घेतली पाहिजे, नाहीतर कोणीही येऊन समाजाला भरकटण्याची शक्यता ही फार मोठी त्यामध्ये आहे. त्यामध्ये शब्द वापरताना गरिमापूर्ण असली पाहिजे, भाषा जी आहे ही सभ्यतेची असली पाहिजे. आपण एका समाजाला न्याय देण्याच्या गोष्टी करतो, त्यामध्ये कुठेही कुठेही उथळपणा हा जाणवणार नाही पाहिजे. काही काळ आपण फडणवीसवर टीका करतो, काही काळ आपण केंद्रावर टीका करतो, काही काळ ओबीसीच्या नेत्यांवर टीका करतो आणि मग नंतर शरद पवारवर टीका करतो. हा काही असा मेरी गो राऊंडचा खेळ नाही आहे आणि त्या खेळाला अशा स्वरूपामध्ये याला जाणं हे कोणाच्याही हिताचं नाही, हे या निमित्तानं मला आग्रहपूर्वक सांगायचं आहे.
वारंवार भडकाऊ